हे करा, सर्व लोक तुमचा आदर करतील. स्वतःचं वचन पाळा. एकदा काही सांगितलं तर ते पूर्ण करा. लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. सर्वाशी नम्रतेनं वागा. नम्रपणा म्हणजे कमजोरी नाहीये, ती तुमचं मोठेपण दाखवते. इतरांचं ऐका. ऐकणं म्हणजे आदर देणं. लोक तुमच्याशी मोकळं बोलतील. सत्य बोला, पण योग्य पद्धतीने. कठोर सत्यसुद्धा प्रेमानं सांगितलं तर लोक मान देतील. मदत करा, अपेक्षा न ठेवता. जेव्हा गरज असेल तेव्हा मदतीला उभं राहा. हे लोक कधीच विसरत नाहीत. स्वतःवर काम करत राहा. जे स्वतःला घडवतात त्यांच्याकडे लोक आपसूक आदराने पाहतात. तुमचं काम, तुमचं वर्तनच तुमची ओळख बनवेल. मोठं बोलू नका, मोठं काम करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसा कमवा. ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच आज किंमत आहे. म्हणून पैसा कमवण्यावर लक्ष केंद्रित करा. जोपर्यंत तुम्ही एक लाख रुपये महिन्याला कमवत नाही, तुमच्यासाठी काहीही महत्त्वाचं नाही. पैशाचे नियम शिका, पैशाची सायकोलॉजी शिका. बघा, पैसा तुम्हाला शोधत येईल. मग लोकांना तुमचा आदर <laughs> करावाच लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्राला लखपती बनवण्यासाठी आजच शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.